नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत रवींद्र वस्त्र निकेतन सलगर या ठिकाणी. मित्र, सध्या यांचं जे दुकान आहे टोटल 2 एकर क्षेत्रावर बांधकाम केलेलं आहे. यांच्याकडे एक तुम्ही जर पाहायला गेला तर सध्या दिवाळीनिमित्त खास दिवाळी महाफेस्टिवल चालू आहे. दिवाळीसाठी तुम्ही जर खरेदी करायला आला तर तुमच्यासाठी यांच्याकडे 50 ते 60% डिस्काउंटमध्ये तुमची सध्या ऑफर चालू आहेत. बॉयज शर्ट, या शर्टची किंमत आहे 300 रुपये, परंतु खास दिवाळीनिमित्त ऑफर आहे, फक्त हा शर्ट तुम्हाला भेटणार आहे 199 रुपयाला. तुम्ही लहान मुलांच्या कार्गो पॅन्ट जर घ्यायला असाल तर या पॅन्टच्या किमती 700 रुपये आहेत, परंतु खास दिवाळीनिमित्त ऑफरमध्ये तुम्हाला या पॅन्टी फक्त 300 रुपये भेटणार आहेत.
गर्ल्स प्लाझो dress 1200 रुपयाचे दिवाळी ऑफरमध्ये तुम्हाला भेटणार फक्त आणि फक्त 441 रुपयेमध्ये.
ही आहे मिंक ब्लँकेट, याची किंमत 500 रुपये, परंतु खास दिवाळीनिमित्त ऑफर आहे, ही ब्लँकेट तुम्हाला फक्त मिळणार आहे 200 रुपयेमध्ये. सध्या ऑफर चालू आहे, फक्त 7.5 रुपये तुम्हाला भेटणार आहे घरगुती वापरासाठी पायपुसणी. काजू कतली पैठणी 1500 किंमत आहे, तुम्हाला या दुकानाला तुम्हाला भेटणार आहे 693 रुपये. मग ऑफर ऑफर ऑफर, फक्त 216 रुपयाला पैठणी. कधी पाहिले तुम्ही? कुठे यायचं आहे? पैठणी नाव काय? तक्षशिला पैठणी, फक्त 216 रुपये. यायचं कुठं? रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे येते आणि घेऊन जायची साडी फक्त 216 रुपये. गजलक्ष्मी पैठणी,
ह्याची किंमत आहे 1500 रुपये, पण आता तुम्हाला हे भेटणार फक्त आणि फक्त 774 रुपयेमध्ये. जास्वंत पैठणी 1200 रुपयाची आता तुम्हाला भेटणार फक्त आणि फक्त 774 रुपयेमध्ये.
फुलपाखरू वर्क साडी 1000 रुपये साडी आहे, तुम्हाला भेटणार फक्त 594 रुपये. चॉकलेटी सिल्क साडी किंमत 1000, तुम्हाला भेटणार आहे फक्त 333 रुपयाला. ही आहे ब्रॉकेट कावेरी सिल्क साडी, 1000 किंमत आहे, परंतु तुम्हाला भेटणार आहे 441 रुपयेमध्ये. डेनिम jeans 900 रुपये पॅन्ट फक्त 396मध्ये. लिननचे शर्ट 1000 रुपये शर्ट फक्त 387 रुपये. ही ऑफर चालू आहे रवींद्र वस्त्र निकेतन सलगर येथे. इम्पोर्टेड t-shirts 600 रुपये किंमत आहे, तुम्हाला भेटणार आहे 243 रुपयाला.